नमस्कार, PARIRAJ KITCHEN मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण एकदम परफेक्ट प्रमाणात गूळ आणि गव्हाच्या कापण्या कशा बनवायच्या त्याही एकदम खुसखुशीत आणि मऊ अशा ते पाहणार आहोत. कापण्या बनवण्यासाठी इथे आपण 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलंय. गव्हाचं पीठ वाट्यांमध्ये आपल्याला एकदम दाबून भरून घ्यायचंय. 2 मोठे चमचे बेसन पीठ घेतलंय, 1 वाटी गूळ घेतलाय, 1 वाटी पाणी घेतलंय, मोठा चमचा एक बडीशेप पावडर आणि सुंठ पावडर घेतली आहे, थोडंसं मीठ आणि एक छोटा चमचा हळद घेतली आहे आणि 2 मोठे चमचे मोहन घालण्यासाठी तेल घेतले. प्रथम आपण पाणी आणि गूळ एकत्र उकळून घेणार आहोत. गूळ पाण्यामध्ये पूर्ण विरघळला जाईल इथपर्यंत आपल्याला उकळून घ्यायचं आहे. याच्यामध्येच आपण जी सुंठ पावडर आणि बडीशेप पावडर घेतली आहे तीही घालून घ्यायची आहे आणि उकळून घ्यायचं आहे. उकळल्यामुळे काय होतं, सुंठ आणि बडीशेपचा पूर्ण अर्क पाण्यामध्ये उतरला जातो आणि त्यामुळे कापण्यांनाही अतिशय छान चव येते. गॅस बंद करून घेतला. याच्यामध्येच आता आपण हळद आणि थोडंसं मीठ घालून घेणार आहोत आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे पाणी आपण एका भांड्यामध्ये गाळून घेऊयात आणि थंड होण्यासाठी ठेवून देऊया. पाणी एकदम थंडही होऊन द्यायचं नाही, थोडंसं कोमट असतानाच आपण याच्यामध्ये पीठ भिजवणार आहोत. आपण पाणी उकळताना त्याच्यामध्ये सुंठ आणि बडीशेप पावडर घातलेली, त्यामुळे एकदम छान सुगंध येतो कापण्यांना. कापण्यांना लावण्यासाठी इथे आपण एक मोठा चमचा खसखसही घेतली आहे. गुळाचं पाणी आपलं थंड झालंय, म्हणजे अगदी कोमट आहे. याच्यातच आता आपण पीठ भिजवून घेणार आहोत. या गुळाच्या पाण्यामध्ये आपण जे गव्हाचं पीठ आणि बेसन पीठ घेतले ते घालून घ्यायचे आणि व्यवस्थित मिक्स करायचे. आपण इथे एकदम थोडीशी हळदही पाण्यात घालून घेतलेली, त्यामुळे कापण्यांना एकदम छान कलर येतो. याच्यामध्ये आता आपण जे 2 चमचे तेल घेतलं होतं त्याचं मोहन कडक करून घ्यायचंय आणि पिठावर घालून घ्यायचंय. मोहन घातल्यानंतर पीठ पुन्हा व्यवस्थित एकत्र करून घ्यायचंय. पीठ गरम आहे, तेलामुळे थोडं थंड झाल्यानंतर हाताने आपल्याला हे सर्व पीठ एकत्र व्यवस्थित मळून घ्यायचंय. शक्यतो आपण जेवढं गुळाचं पाणी करून घेतलंय तेवढ्यामध्ये पीठ भिजलं जातं, परंतु नाही पुरलं तरी थोडंसं कोमट पाणी करून तुम्ही एक्स्ट्राचं घातलं तरीही चालेल. कधी कधी काय होतं, कापण्या जेव्हा गरम असतात किंवा ताज्या असतात तेव्हा त्या मऊ लागतात, परंतु दुसऱ्या दिवशी त्या कठीण होतात. या पद्धतीने पीठ मळून घेतलं तर कापण्या जास्त काळासाठी मऊ राहतात. पुरीसाठी मळतो तेवढं घट्ट पीठ आपल्याला मळायचंय. पीठ मळून झाल्यानंतर 10 मिनिटांसाठी ते भिजण्यासाठी ठेवून द्यायचे. कापण्या तळण्यासाठी इथे एका कढईत तेल गरम करून घेतलंय. 10 ते 15 मिनिटं झाली आहेत आणि आपलं पीठही व्यवस्थित भिजलंय. याच्यात आपण कापण्या करून घेऊयात. या पिठाचा एक गोळा घेऊन त्याची आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. जास्त जाडही लाटायची नाही किंवा एकदम पातळही लाटायची नाही आहे. एकदम पातळ लाटली तर कापण्या कडक होतात. थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे आपल्याला हे. अर्धी पोळी लाटून झाली की खसखस लावून घ्यायची आहे आणि पुन्हा पूर्ण पोळी लाटून घ्यायची आहे. त्यामुळे काय होतं, खसखस व्यवस्थित पिठाला चिकटून राहते, तेलामध्ये सुटत नाही. या पद्धतीने आपल्याला पोळी थोडीशी जाडसर लाटायची आहे. साईडच्या कडा आहेत त्या काढून घ्यायचेत आणि याच्या कापण्या पाडून घ्यायचेत.
या पद्धतीने आपल्याला सर्व कापण्या पाडून घ्यायचे. एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. कापण्या तळण्यासाठी इथे आपण तेल गरम करून घेतलंय. कापण्या तळून घेऊयात. कापण्या मीडियम किंवा मंद गॅसवर तळल्या तर त्या थोड्याशा कडक होतात, त्यामुळे इथे आपल्याला एकदम कडक तेलात आणि थोड्याशा मोठ्या गॅसवरच कापण्या तळून घ्यायचे. कापण्या तळण्यासाठी फुल गॅसवर आपण अगोदर तेल एकदम कडक करून घेतले आणि नंतर गॅसची फ्लेम मीडियमपेक्षा थोडीशी जास्त ठेवली आहे. गॅसची फ्लेम एकदम फुलही नाही ठेवायची, त्यामुळे काय होतं, कापण्या गुळामुळे एकदम पटकन करपल्या जातात आणि आतमध्ये तशाच कच्च्या राहतात. मध्ये मध्ये आपल्याला सतत कापण्या हलवून घ्यायचे, त्यामुळे करपणार नाहीत. या पद्धतीने आपल्याला सर्व कापण्या तळून घ्यायचे. अशा प्रकारे गोल्डन कलर आला म्हणजे आपल्या कापण्या व्यवस्थित तळल्या गेलेत. काढून घेऊयात. कापण्या बनवण्याचं एकदम परफेक्ट प्रमाण आहे हे. इथे आपण 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलंय. वाटे आपल्याला दाबून गच्च भरून घ्यायचेत आणि त्यासाठी 1 वाटी किसलेला गूळ घेतलाय. रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून पहा आणि व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका.